नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आणि आनंदाची बातमी. आमदार खासदार गेले, पण मात्र उद्धव ठाकरे यांचा विजय सुरूच आहे. परंतु इन्कमिंग मात्र रोजच सुरू असल्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना नव्या जोमात उभं राहणार असल्याचं दिसून येतंय. मित्रांनो, शिंदे गटातील असलेले मंत्री आणि मोठे नेते म्हणजेच पैठण तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील संत एकनाथ शेतकरी विकास पॅनलचा दणदणीत विजय करत शिंदे गटाचे मोठे मंत्री असलेले संदीपान भुमरे यांचा दारुण पराभव झालेला आहे. मंत्री संदीपान भुमरे यांच्याकडे उमेदवार नसल्यामुळे आणि वाघचौरे यांच्याकडे केवळ नऊच उमेदवार भेटला, त्यानंतरही मात्र त्या दोघांचा दारुण पराभव झालेला आहे. मित्रांनो, विजय पॅनल संत एकनाथ यांच्या एकवीसपैकी एकवीस जागांवरती यांचा दणदणीत विजय झालेला आहे. या पॅनलचे प्रमुख संजीव घायाळ व इतर शेतकरी बंधूंनी त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि हे पॅनल उद्धव ठाकरे समर्थक असल्यामुळे उद्धव ठाकरे यांचा विजय आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार संदीपान भुमरे यांना पराभव छायेमध्ये जावं लागतं की काय असं चित्र आहे. मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.